लातूरमध्ये आयुक्तांनी स्वतःवरच गोळी झाडली आहे. शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांचा आत्महत्येचा प्रयत्न आहे. गोळी डोक्यात आरपार झाली. सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. लातूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी आपल्या शासकीय निवासस्थानी स्वतःजवळील रिव्हॉल्व्हरमधून स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रात्री 12 वाजेच्या सुमारास आपल्या शासकीय निवासस्थानी जेवण घेतल्यानंतर अचानक स्वतःवर त्यांनी गोळी झाडली. गोळी डोक्यातून आरपार गेल्यानं त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक असून त्यांच्यावर लातूरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र आत्महत्येचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अजय घोडके यांच्याकडून. अजय, लातूरमध्ये आयुक्तांनी स्वतःवरच गोळी झाडली, सध्या त्यांची प्रकृती कशी आहे?
अंकिता, अत्यंत धक्कादायक अशी ही घटना आहे. लातूर शहर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत बाबासाहेब मनोहरे यांनी रात्री जेवण झाल्याच्या नंतर स्वतःच्या शासकीय निवासस्थानी स्वतःकडील रिव्हॉल्व्हर मधून गोळी झाडून घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यांना लातूरच्या शासकीय खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. त्यांच्यावरती शस्त्रक्रियाही झालेली आहे आणि डॉक्टरांनी त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याचं सांगितलं जाते. परंतु नेमकी ही घटना घडण्याच्या पाठीमागची नेमकी कारणं काय आणि कशामुळे हे त्यांनी एवढं मोठं टोकाचं पाऊल उचललं हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
निश्चित निश्चित अजय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.